अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुरुपौर्णिमा आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशी हा आपल्या सर्वांचा आनंदाचा दिवस असणार आहे. त्याचबरोबर आपल्या गुरूंचे आभार मानण्याचा दिवस असणार आहे. आपल्या जीवनाच्या मार्गावर चालण्यासाठी योग्य ज्ञान देणाऱ्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तर असा हा दिवस असतो. अनेक स्वामी भक्त हे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार आहेत किंवा सुरुवात पण केली असेल. तर या आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. गुरुचरित्राचं पारायण करावं अशी आपली अगदी सगळ्यांचीच इच्छा असते, पण गुरुचरित्र पारायण बघा स करणं अगदी सगळ्यांना शक्य होतच असं नाही. काही काही ना काही कारणांनी गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. काही नियम असतात आणि ते पारायण करताना पाळाय पाळावेच लागतात. बऱ्याच वेळा असं होतं, खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची पण करता येत नाही. तर अशा वेळी श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. ज्यांना बघा नोकरीविषयी समस्या आहे, नोकरी नसेल किंवा नोकरी करताना क करताय तर तिथे प्रगती होत नसेल, तर त्यांनी सेवा के बघा त्यांनी सेवा केलेली आहे, त्यांना अनुभवही आलेले आहे. श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ एकदा जरी पठण केला तरी गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. तर तुम्ही या ग्रंथाचं पठण जर तुम्ही वीस जून ते दहा जुलै या एकवीस दिवसांच्या कालावधीत एकवीस पारायणं केली तर एकवीस गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, असं नाही की तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. अर्थात श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण त्याचा बघा अनुभव हा खूप असतो, तो अतिशय दिव्य असा ग्रंथ आहे. पण अर्थात काही अडचणी, काही समस्या असतील, काही कारणांमुळे किंवा बघा प्रेग्नंट असाल तर काही करता येत नसेल तर तुम्ही या बघा ही जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. तर वीस ज जूनपासून सुरुवात करायची आहे ते दहा जुलैपर्यंत असा एकवीस दिवसांच्या कालावधीत तुम्हाला एकवीस पारायणं तुम्हाला करायचे आहे. म्हणजेच काय, श्री सप्तशती श्री गुरुचरित्र सार हा पूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. या ग्रंथामध्ये एकावन्न अध्याय आहे, पण अध्याय अगदी छोटे छोटे आहेत. बघा, दीड ते दोन तास लागतील. तर बघा, दिवसभरातील सकाळ किंवा संध्याकाळ अशी ही एकच वेळ निश्चित करायची आहे. दररोज सुरुवातीला तुम्हाला श्री दत्तात्रय स्तोत्रम याचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर भरकटलेल्या मनाला स्थिर करण्यासाठी श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करायचं असतं. मग तुम्हाला हा संपूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करायचा आहे. नोकरी प्राप्तीसाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची मानली जाते. याचे अनुभव हे दिव्य आहेत. त्याचबरोबर काही सांसारिक अडचणी असतील तर ही सेवा तुम्ही नक्की करा. अतिशय फलदायी सेवा आहे. ही सेवा करताना संपूर्ण अध्याय वाचायचे आहे. ही सेवा अतिशय प्रभावी अशी आहे. बघा, ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा ग्रंथ आहे. मग सात तुम्ही पारायण करा किंवा अकरा पारायण करा किंवा एकवीस करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही रोज अगदी सात सात अध्याय पठण करू शकता किंवा अगदी रोज तीन तीन अध्याय पठण करू शकता किंवा एक ते एकावन्न अध्याय, जशी तुमची इच्छा आहे, जसा तुम्हाला वेळ आहे तशा पद्धतीने तुम्ही ठरवून ही सेवा करा. तर बघा, तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता. प पहिल्या पानावर बघा रोज किती अध्याय वाचायचे हे देखील दिलेलं आहे. तीन पारायणं करा, सात करा, अकरा करा, एकवीस करा, याचे नियम अटी तर बघा काही याला कांदा लसूण वर्ज्य करायची गरज नाही, पण तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे तर तुम्ही करू शकता. त्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हा तितकाच बघा दिव्य ग्रंथ आहे. त्या त्याचबरोबर बेडवर झोपलं तरी या पारायणाला चालतं. गुरुचरित्र ग्रंथाचं कसं आहे बघा, बेडवर ब झोपायचं नाही, परंतु याचं काही तसा नियम नाही. त्याचबरोबर मांसाहार वर्ज्य करायचाच आहे. संकल्पयुक्त ही सेवा करताय तर बघा मांसाहार घरात देखील करायचा नाही, हे मात्र नक्की लक्षात घ्या. जेवढी सेवा जे असतं तेवढं त्याचं फळ तितकंच मिळतं. नोकरीसाठी तर बघा हे एकवीस पारायणं नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एकवीस पारायणाने तुमचं काम होणारच.
श्री स्वामी चरित्र सारामृताचे पण बघा पारायण करायचं आहे, त्याचे देखील अनुभव दिव्य आहेत, ते काही नव्याने सांगायची काही गरज नाही. पण नोकरीसाठी किंवा बघा गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे पण अडचणी आलेल्या आहेत, काही कारणांनी काही समस्या आहेत, तर तुम्ही ही पारायण बघा, हे पारायण तीन पारायण सात अकरा एकवीस पारायण करू शकता. त्याचबरोबर बघा दररोज तुम्ही अकरा वेळा घोर कष्टोद्धारण स्तोत्र जे आहे ते पठण करा. तुम्ही खूप दुःखात आहात, मानसिक त्रासात आहात, अगदी डिप्रेशनमध्ये जात आहात, खूप कष्टात आहात, तुम बघा तुमच्या तुमच्यावर जर खोटं आळ कोणी घेतलं असेल तर या तर या सगळ्यावर घोर कष्टोद्धारण स्तोत्र ही अतिशय प्रभावी असा बघा सेवा आहे, अतिशय प्रभावी अनुभव आहे, दिव्य अनुभव आहेत, त्याचे अनुभव खूप आहेत. या सेवेसाठी संकल्पयुक्त सेवा करताय ना तर मांसाहार वर्ज्य करावा लागणार आहे, ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. अतिशय बघा खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. या दोन्ही सेवा अतिशय प्रभावी सेवा आहेत. जी सेवा तुम्हाला करायची आहे तशी तुम्ही ती करू शकता. शंभर टक्के अनुभव येतोच. नोकरीसाठी देखील सेवा आहे. त्याचबरोबर मानसिक त्रास, दुःख असेल तरी देखील ही दुसरी सेवा तुम्ही करू शकता. अनुभव घेऊन बघा, तुमच्या सर्व इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करतील. महा झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.